हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता ही कालची देवपूजा बघा, मी शंकर भगवानची पूजा केलेली, ते आता सगळं उचलून घेते. आणि सत्यनारायणची पण पूजा असते ना, ती तर तसे ठेवणार आहे, ती ती 5 दिवस झाल्यानंतर उचलून घेणार आहे. आता इथं शंकर भगवानाची आहे ना सगळी पूजा मी उचलून घेणार आहे. आणि शिवपिंड आणि रुद्रयंत्र बाजूला काढून सगळं निर्माल्यात टाकणार आहे. आता इथं बघा मी सगळं निर्माल्यात टाकते आणि सगळं साफ करून घेते. आज अंगारकी चतुर्थी आहे, गणपती बाप्पावर अभिषेक करायचा आहे आज, तर इकडेच करणार आहे, कारण की माझं बाजूला जागा नाही आहे. तर चौरंगमध्ये माझे मी सत्यनारायणची पूजा घातली म्हणून मी देवापुढेच करणार आहे. आणि कालची पण देवपूजा आहे ना मी देवापुढेच केले, नाहीतर मग मी काय करते माहिती का, वेगळी पूजा मांडायची असेल तर साईडला मी चौरंगावर मांडते, तर मला दुसरा पाटा नाही, फक्त चौरंगच आहे आणि हे पाटा आहे, दुसरं माझा पाटा नाही. त्याच्यासाठी आता मी देवापुढेच मांडते, तिथंच महिन्यातच मी ठेवणार आहे गणपती बाप्पाला. आता इथं बघा मी आज मंगळवार आहे म्हटल्यावर कपलं कुलदेवीचं कलश आहे ना, त्याचे पाणी पण बदलून घेणार आहे आणि पानं जरा कोमजले ते पण मी आता बदलून घेणार आहे. देवाच्या इकडचं मी रोजच साफ करते, पण कपलं आज तुम्हाला दाखवायचं म्हटल्यावर असंच रोज न चुकता असं मी साफ करून घेते, सगळं काढते. आणि आता हे कसं माझं देवघर नाही आहे ना, त्याच्यासाठी पाटावर पूजा मांडते ना, म्हणून मी रोज पाटा उचलावं लागतं, म्हणून पाटाच्या खाली ना कपलं हे घालते, स्वस्तिक काढते, स्वस्तिकवर हळद कुंकू अक्षता घालून वरती पाटा ठेवून मग देवपूजा करते. देवाची सगळी भांडी धुवून घेणार आहे मी मंगळवारी आणि गुरुवारी आणि शुक्रवारी असे मी ना देवाची भांडी सगळी घासते. आणि एक दिवसाआड आहे ना मी दिवा आहे ना, दिवा तो व्यवस्थित घासून घेते. आणि इथं कसं अन्नपूर्णा आणि तांदूळ बदलायचे आहेत म्हणून सगळी भांडी मी आता इथं देवाची घासून घेणार आहे आणि पितांबरीनेच घासून घेते. आणि फक्त घंटा आहे ना ह्या लिक्विडने पुसून धुवून घेते मी. आणि फक्त ते लिक्विड आहे ना त्या घंटावर ना असं घालून घेते आणि चोळून घेते हाताने आणि मग धुवून घेते. आणि हे घंटाला ना अजिबात मी पितांबरी लावत नाही, फक्त लिक्विडने पुसते. आणि संगत त्याचे देव पण ना मी त्या लिक्विडने धुते, पितांबरीने मी घासत नाही माझे देव, मी लिक्विडनेच घासते आणि लिक्विड लावते आणि 2 मिनटं असं चोळते मूर्तीला, त्याच्यानंतर कपड्याने असं पुसून घेऊन पाण्याने धुते. त्याच्यावर एक व्हिडिओ मी बनवणार आहे, तुम्हाला मी नंतर कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवते देव मी कशी धुते मी. आणि त्याच्यानंतर असं हे करते, कारण की आपले देव आहे ना कधी पितांबरीने देवाचे नाही. त्याच्या कसं देवमध्ये ना प्राण असतो ना, तर मग देव कधीच आपला पितांबरीने धुवायचं नसतं, लिक्विडने धुवायचं असतं, नाहीतर मग आपलं पंचामृतने धुवायचं असतं. आणि पहिले मी पंचामृताने धुवायचे, जसं आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मी पंचामृत करायचं आणि सगळे पंचामृतने देव धुवायचं. आणि मी त्या दिवशी केंद्रात गेले ना, केंद्रात भेटतात हे साफ करायला म्हटल्यावर ना मी तिथून घेऊन आले. ही दुसरी का तिसरी बॉटल आहे माझी, पहिले संपले ते आणि ही दुसरी का तिसरी बॉटल आहे. तर मग ह्याच्यानेच आता ते लिक्विड आल्यापासून लिक्विडनी देव धुवून घेते. आता देवपूजा करून घेताना पाट पुसून घेते, रोजच माझं न चुकता पुसून घेते. मग पाटावर ना वस्त्र हातरून घेते. मग आता देवपूजा करून घेते मी. मंगल कलशाचं पाणी बदलून घेतलं आणि दुसरं पाणी घातलं, त्याच्यात हळद कुंकू अक्षदा 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी घालून घेतले आणि कप अष्ट दिशाने बोटं ओढून घेतले मी, म्हणजे कसं 8 रेषा ओढून घेतले. त्याच्यानंतर मग स्वस्तिक काढला आणि हे पानं खाऊची पानं कपलं ठेवलेत 5. आणि कंपल्सरी असं नाही आहे माझ्याकडे की मी पानं आणली तर हे करायचं, पानं असली तर मी लावते, पानं नसलं की असंच कलस मांडून ठेवते. आणि आठवड्यातून एकदा मी कपलं पानं चेंज करते मंगळवारचं, नाही तर पौर्णिमाला. आणि मी कसे करते, बाजारात गेली की भरपूर घेऊन येते पानं, 5 पानं काढून ठेवते आणि बाकीचे पानं आहेत ना फ्रीजमध्ये ठेवून देते डब्यात एका. गणपती बाप्पावर अभिषेक घालायचा ना, त्याच्या अगोदर मी आता ही सगळी रांगोळी वगैरे सगळं काढून घेते, देवपूजा वगैरे झालं आहे, दिवा लावला आहे. आता गणपती बाप्पावर अभिषेक करूनच मी देवपूजा करून घेते, दिवा कपलं अगरबत्ती वगैरे. आता इथं बघा मी अभिषेक कसं करते गणपती बाप्पावर. कच्चं दूध आहे ना, त्याच्याने ना 11 वेळा ओम गण गणपताय नमः ह्या मंत्राचा जप करून ना कच्चं दूध आहे ना त्याचा अभिषेक करते. त्याच्यानंतर पंचामृतनी करते, तेव्हा पण ओम नम गण गणपताय नमः या मंत्राचा जप करते. पाण्याचा ना अभिषेक करते ना तेव्हा ना अथर्वशीर्ष म्हणते, अथर्वशीर्ष म्हणता म्हणता ना पाण्याचा अभिषेक करते आणि तो पाणी आहे ना कार्तिकला प्यायला देते, म्हणजे आपल्या घराच्या पोरांना प्यायला द्यायचं असतं ते. आणि फक्त तो कसं प्यायला होत आहे, परत ह्याचं केलं ना पंचामृतने तर मग ते प्यायला होत नाही. त्याच्यासाठी काय करायचं, अथर्वशीर्ष ना म्हणताना ना कपला पाण्याचा अभिषेक करायचा आणि आपल्या पोरांना प्यायला द्यायचं आणि ते चांगलं असतं प्यायला दिलं तर. आणि इथं बघा मी एक वेळा म्हणायचं किंवा 11 वेळा म्हणायचं का अथर्वशीर्ष, मग अभिषेक करायचा. मी तसंच करते, एक वेळा नाहीतर 11 वेळा म्हणून ना अथर्वशीर्ष. आणि आपली नवीन मूर्ती आणलं पहिल्यांदा आपण तर काय करायचं, पहिले धुवायचं स्वच्छ पाण्याने, त्याच्यानंतर मग असंच अभिषेक करायचा, पहिलं पंचामृतने करायचं, मग दुधाने करायचं, मग काय करायचं पाण्याने करायचं. 11 वेळा अभिषेक कपला 11 वेळा अथर्वशीर्ष म्हणूनच अभिषेक करायचा. पहिल्यांदा मूर्ती आणली तर आपल्या घरात देव स्थापना करायचं असलं तर तसं करायचं. मी तसंच केलेलं. मग देवघरात स्थापना करायचा आणि ते कसं कपल्या संकष्टीच्या दिवशी, अंगारकीच्या दिवशी किंवा आपले गणपती बाप्पा बसतात ना त्या दिवशी आणलं ना उत्तम असते. आणि कोणत्या पण मंगळवारी आणून आपल्या घरात देवस्थापना केला तरी होते. आता इथं बघा माझे अभिषेक करून झाले गणपती बाप्पावर.
कसं पाटा नाही म्हणून आज तांबणे घेतलं. तांबण्यावर थोडंसं अक्षता घेतल्या, अक्षतावर हळद कुंकू वाहून घेतलं आणि गणपती बाप्पाची स्थापना केली. आणि माझ्याकडे गणपती बाप्पाला माळ होती म्हणून माळ घालून घेतलं आणि फुल वाहिलं. आणि ध्रुव आहे ना, ध्रुवावर 11 वेळा ना किंवा एक वेळा अथर्वशीर्ष म्हणून हळद कुंकू वाहून गणपती बाप्पाला कपला अर्पण करायचं. आता इथं माझ्या गणपती बाप्पाच्या तर देवपूजा करून झालं, मंत्रसूत्र म्हणून पण झालं माझं. पहिले ना अथर्वशीर्ष म्हटलं 11 वेळा, मग कपलं एक वेळा ना कपलं गणेश स्तोत्र म्हटलं. ओम गण गणपताय नमः या मंत्राचा जप केला आणि माझी देवपूजा गणपती बाप्पाची देवपूजा झाली माझी सगळी आणि मंत्रस्तोत्र पण झालं. आता इथं बघा मी चाय ठेवले, चाय पिऊन घेते आणि छोले भिजवलेले सकाळी आणि आज मी ना छोले बनवणार आहे. तर इथं कुकरला लावून घेते छोले आणि डाळ घेऊन लावून घेते. आणि कपलं छोल्यामध्ये ना शिजवताना खडे मसाला टाकते, लवंग, वेलची आणि दालचिनी टाकून घेते. डाळ स्वच्छ धुवून घेते आणि डाळीत ना टमाटर कापून टाकते, बारीक कापून टाकते. त्याच्यानंतर 2-3 मिरच्या टाकते. मग कुकर लावून घेते मी इकडे. इथं कुकर पण होते आणि भात पण होते, तोपर्यंत इथं देवपूजा करून घेते आणि तुपाचा वगैरे दिवा लावून घेते मी. आणि तूप काय म्हणजे किचनमध्ये ठेवत नाही मी, देवघरातच तूप ठेवते. आणि जे देवघरातलं मला लागतं ना सगळं सामान मी देवघरातच ठेवते, किचनमध्ये काही ठेवत नाही. तुपाचा दिवा लावून घेते मी आणि तुपाचा दिवा लावून झाल्यानंतर हळद कुंकू वगैरे सगळं वाहून धूप दीप अगरबत्ती हे ओवाळून घेते. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची ना आरती करून घेते. आरती मी सुखहर्ता दुःखहर्ता करते, नाहीतर आपलं केंद्राची असते ना ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा ह्या करते. कापूर जाळून घेते मी आणि एक डिश घ्यायचं, डिशमध्ये ना खोबऱ्याचा तुकडा किंवा खोबऱ्याची वाटी घेतली तर खोबऱ्याची वाटी तर लेच होते म्हणून खोबऱ्याचा तुकडाच घ्यायचा. त्याच्यात 2 कापूरचे वडे घालायच्या किंवा भीमसेन कापूर असलं तरी चालेल किंवा साधा कापूर असला तरी चालेल. त्याचा ना उपाय करायचा असतं संध्याकाळी. संकष्टी चतुर्थच्या दिवशी पण करायचं असतं आणि अंगारकी चतुर्थच्या दिवशी पण करायचं असतं. आणि खोबऱ्याची वडी घ्यायची आणि कापूर जाळायचं असतं आणि मंत्र म्हणायचं ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा असतो. जोपर्यंत कापूर विजत नाही ना तोपर्यंत या मंत्राचा जप करायचा आणि हात जोडायचा असतं गणपती बाप्पावर आणि ते रात्रभर तिथं ठेवायचं असतं आणि सकाळी निर्माल्यात टाकायचं असतं. आता इथं माझी देवपूजा सगळं झालं आणि मंत्रस्तोत्र पण सगळं झालं आणि उपाय पण झाला माझा कापूरचा. आता इथं बघा मी छोले बनवून घेते. छोल्यासाठी ना कांदा कापून घेतला भरपूर आणि टमाटर चा पेस्ट करून घेतली मी आणि इथं छोले पण शिजले मला. आता मी छोल्याची भाजी करून घेते. त्याच्या अगोदर आहे ना मी कपलं का डाळीला फोडणी मारून घेते मी. डाळीला फोडणी कसं मारते तुम्हाला मी दाखवते.
राई, जिरा, कढीपत्ता आणि सुक्या मिरच्या आणि कांदा. कांदा थोडा जास्त पण नाही घातला, म्हणजे एक कांदा कापून टाकला तरी चांगला. बघा तुम्ही तसं करून बघा, मी करते तसं एकदम मस्त आणि भारी लागते. डाळ भात नुसतं डाळ भात खाल्लं तरी छान लागतं. मी तसंच करते आणि स्पेशल काय करायचं असलं तर मी तसं करते. नॉर्मली मग असं रोज डाळ भात करते असं. कढईत कढई घेतलं, कढईत तेल टाकलं आणि त्याच्यात ना जिरं टाकलं आणि तेजपत्ता टाकला आणि कांदा टाकून चांगलं परतून घेतलं. हलकाशी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तोपर्यंत इथं कांदा शिजते, तोपर्यंत मी इकडे खोबरं खिसून घेते, कारण की आज मोदक बनवायचे. आणि इथं डाळ पण शिजून झाली माझी. कांदा शिजला, हलकाशी गुलाबी रंग आलाय. आता टमाटर वाटून घेतले ना ते टाकून घेते आणि चमच्याने हलवून चांगलं फ्राय करून घेते आणि त्याच्यानंतर झाकण लावून ठेवते. आता बघा मी झाकण लावून ठेवल्यानंतर चांगलं शिजलं, त्याच्यात सगळे मसाले टाकले, गरम मसाला वगैरे, लाल तिखट हे सगळं टाकलं. आणि मी त्याच्यात ना थोडंसं ना किचन किंग मसाला पण टाकते आणि चांगलं भाजून घेतल्यानंतर पाणी टाकलं आहे. आणि पाणी बघा ते टमाटर प्युरी केलेलं ना त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून टाकून घेतलं, पण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मग छोले टाकायचं त्याच्यात. छोल्यामध्येच पाणी होतं म्हणून पाणी सकटच टाकलं मी आणि मला लपलपीत तर पाहिजे, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आणि इथं मीठ टाकून झाकण लावून ठेवलं, तो पण तिथं छोले शिजत आहे. आणि इथं मी मोदकची तयारी करून घेते. थोडंसं तूप टाकलं कढईत आणि कपलं खोबरं टाकलं किसलेलं आणि चांगलं परतून घेतलं. मग गूळ टाकून ना चांगलं परतून घ्यायचं. आणि हे बघा मी असं परतून घेते, तोपर्यंत ते गूळ विरघळते तोपर्यंत त्याचं झाकण लावून ठेवते. आणि मोदकची तयारी करायचं म्हटलं तर पीठ भरपूर लागणार मला, कारण की मोदक पण बनवायचं आणि चपात्या पण करायच्या. तर मग मी पीठ भरपूर मळून घेते इकडे आणि चांगलं पीठ इकडे मळते तोपर्यंत इथं बघा मोदकचं सारण झालं माझं. थोडंसं इलायची पावडर टाकून एकजीव करून परत झाकण लावून ठेवते मी. आणि इथं बघा माझं कपलं छोले पण तयार झालं. अजून थोडं राहिलं पाणी आटायचं म्हणून परत झाकण लावून ठेवून देते. त्याच्यानंतर इथं बघा मी मोदकची तयारी करते, मोदक करून घेते. आणि कपलं हे मोदक करायला मला ना 10 वाजलेत. आता 10 वाजले, रात्र झाली माझी. आता सगळं डाळ भात भाजी चपाती सगळं नैवेद्य करायचं, मोदकची तयारी करायचं म्हटल्यावर वेळ होणारच ना. आता मला 10 वाजले, आता हे मोदक करायला म्हणून गडबडीत करते. इथं मोदकची तयारी करते तोपर्यंत इथं स्टीमरमध्ये पाणी गरम करून ठेवलं, इथं झाकण लावून ठेवलं, गरम वाफेवर ठेवलं आणि ते गरम झालं पाणी. आता सगळे मोदक ना वाफून घेते आणि झाकण लावून 20 मिनटं देते वाफायला. आणि तोपर्यंत इथं मोदक शिजते ना तोपर्यंत इथं चपात्या करून घेते, कारण की कार्तिकला भूक लागली, 11, 10, 10:30 वाजले वाटतं, त्याच्यासाठी त्याला भूक लागली ना पटापट चपात्या करून घेते. आणि अगोदर आहे ना मी गणपती बाप्पाला ना नैवेद्य दाखवून घेते, नंतर ना मोदकचं नैवेद्य दाखवून घेते. आता इथं चपात्या करून घेते मी.
इथं छोले पण तयार झालं आणि डाळ पण झाले, भात पण झाले. आणि इथं बघा मी कपलं खीर पण बनवली आहे मी थोडीशी, कारण की ना नैवेद्य दाखवण्यासाठी खीर पण लागते ना. डाळ भात भाजी चपाती आणि खीर बनवलं. आता गणपती बाप्पाला ना नैवेद्य दाखवून घेते. आणि इथं बघा माझे कपलं स्टीम झालेत मोदक. आता हे पण मी आता केळीच्या पानावर काढून घेते. आणि हे असे केळीचे पान आहेत ना माझ्याकडे 2 आहेत. गणपती बाप्पाला ना मोदकचं नैवेद्य दाखवून घेते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.